नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण षष्ठी. आज आपण संत निळोबांचा एक अभंग पाहणार आहोत. भूती भूतात्मा देखता ठेली जडोनी एकात्मता, नाढळ गुण दोष वार्ता नमन नम्रता त्या अंगी. धन्य त्यांचे जन्म कर्म सम नाढळे ज्या विषम, गळोनिया क्रोध काम झाले निष्काम निर्लोभ. निळा म्हणे स्थैर्य बुद्धी निर्द्वंद झाले निजात्मा सिद्धी, सच्चिदानंद पदोपदी कैवल्य सुखे डुलतो. संत निळोबा महाराजांचा हा अभंग ज्ञानेश्वरांच्या पसायदानातील काही ओळींची आठवण करून देणार आहे. वारकरी संप्रदायाची धुरा गुरु तुकारामांच्याकडून घेतल्यानंतर त्या संप्रदायाचे विचार, आचार, धर्म अभिव्यक्त होणे जितके साहजिक आहे तितकेच पूर्वसुरींचा प्रभाव स्वीकारणे हेही स्वाभाविक आहे. समाजाच्या निरोगी विकासासाठी, समाजाच्या सुखासाठी समाजात ऐक्य हवं, परस्परात स्नेहभाव हवा, प्रेमाच्या रज्जूत सर्व समाज सहजतेने बांधला जावा असं सर्व संतांना वाटतं. ज्ञानदेवांनी सर्व प्राणीमात्रात प्रेम वाढो, दुष्टांच्या मनातील वाकुडेपणा जावो, त्यांची दृष्टी सत्कर्माकडे वळो, सर्वांच्या मनात चांगल्या गोष्टीबद्दल आदरभाव उत्पन्न हो आणि सर्व समाजात मैत्री भावना वृद्धिंगत होवो. भूतान परस्पर जडो मैत्र जीवांचे असे मागणे भगवंताजवळ मागितले आहे. असाच नितांत सात्विक वृत्तीचा भाव संत निळोबांनीही व्यक्त केला आहे. ते म्हणतात, सर्व प्राणीमात्रात परमेश्वराचा अंश हा भरलेला आहे. आपल्यातही परमेश्वराचा अंश आहे. त्यामुळे आपल्यातील ईश्वरांश आणि सर्व भूतमात्रातील आत्मे हे सर्व मिळून ईश्वराचेच अंश असल्याने ते सर्व मिळून एकच आहे. त्यामुळे अगदी सहजतेने एकात्मता उत्पन्न झाली आहे. एकदा हा एका एकरूपतेचा किंवा एकात्मतेचा भाव जाणला की कोणामध्ये काय गुण आहेत आणि काय दोष आहेत याची चर्चाच फोल होते. अत्यंत दुर्गुणी, व्यसनी, दुष्ट अशा व्यक्ती आपलेच गमावलेले अपत्य आहे हे कळल्यावर आईची जशी स्थिती होते, मनातला भेद नष्ट होतो, स्नेहभाव वाढतो, त्याचप्रमाणे सर्व परमात्म्याचेच अंश आहेत ही जाणीव झाली की प्राणीमात्रांविषयी, भूतमात्रांविषयी स्नेह उत्पन्न होतो आणि आपल्याही अंगी नम्रता येते आणि सौजन्यपूर्णच व्यवहार होतो. आपण आपल्याच एका अंशाला जवळ करीत आहोत ही जाणीव होते. निळोबा पुढे म्हणतात, ते पुरुष धन्य होत ज्यांच्या मनात जन्माने उंच नीच असल्याचे येत नाही.
उच्च नीच असल्याचे होत नाही. जे गरीब आहेत, श्रीमंत आहेत, स्पृश्य अस्पृश्य, सुजन दुर्जन असं न मानता सर्वजण समान आहेत असं मानतात. असे समभावनेचे विचार करणारे पुरुष समाजातील मानवजातीविषयी समान तत्वाचा फक्त विचार करीत नाहीत, तर अन्य प्राण्यांविषयीही त्यांचा तोच भाव असतो. नामदेव नाही का कुत्र्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन धावले, कारण त्यांना तोही ईश्वराचा अंशच वाटला होता. अशी समत्वाची भावना झाली की काम, क्रोध हे सगळं गळून जातं, सर्व विकार जातात आणि निष्काम भाव जन्म घेतो आणि तो पूर्णतः निर्लोभी होतो. हे गुण अगदी सहजपणे येतात. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, या ज्ञानेश्वरांच्या उक्तीतही तोच भाव आहे. असे झाले की संकल्प विकल्प, पाप पुण्य या गोष्टी पण नष्ट होतात. अहंकार उरतच नाही. चराचरी एकच स्वरूप पाहण्याचा तो भाग झाला आणि पुढे सतत निजानंदाचा प्रकाश दिसू लागतो. शुद्ध आत्मानंदाचा उदय होतो. चित्त स्थिर होतं. सच्चिदानंदाची अनुभूती येऊन तो स्थितप्रज्ञासारखा पुरुष मग कैवल्याच्या सुखसागरात डुंबतच राहतो. मोक्षाच्या सुखात आनंदमग्न होतो. असा हा आत्मज्ञानी परमानंदात राहतो. त्याची बुद्धी स्थिर असते. ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थिर प्रज्ञू भला पोळखतू. ही ज्ञानदेवाची उक्ती सहज समोर येते आणि तोच भाव येथे आहे. सांगतो दुर्लभ ज्ञानाची या गोष्टी, अनुभवतो पोरटी कैचा घडे, असं तुकाराम महाराजही म्हणतात. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.